नमस्कार मित्रांनो, मी Jyotsna Koli, Jyotsna Koli YouTube चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर मी आज बनवत आहे पिझ्झा नाश्त्यासाठी. तर हे मी पिझ्झा पीस घेतलेला आहे, हा डाईस चीज घेतलेला आहे. तुम्ही डाईस चीजऐवजी दुसरा चीज पण यूज करू शकता. पनीर घेतलेला आहे, कांदा चॉप करून घेतलेला आहे. मी असेच कांदा कापलेला आहे बघा, असा चॉप करून घेतलेला आहे. पनीर पण तसे छोटे छोटे करून घेतलेले आहे आणि शिमला मिरची पण चॉप केलेली आहे. चिली फ्लेक्स घेतलेले आहे, ऑरेगॅनो आहे. आणि मी पिझ्झा सॉस नाही, हे शेजवान, टोमॅटो केचप आणि मेयोनीज ह्याचं मिक्सचर आहे, ते बेसला लावण्यासाठी मी तयार केलेलं आहे. तर पिझ्झा मी अवनमध्ये नाही, कारण की माझ्याकडे अवन नाही आहे, तर पिझ्झा मी तव्यावर बनवणार आहे. तर चला बनवूया आपण पिझ्झा. पहिल्यांदा मी पिझ्झाला हा जो आपण सॉस तयार केला आहे हा लावून घेतो. सगळीकडे स्प्रेड करूया. पटकन होणारा नाश्ता आणि सगळ्यांना आवडणार आहे. बाहेर खायला कोणाला जमत जमत नसेल, बाहेर खायला जायला वगैरे, तर हे स्वस्तात मस्त असं. तर मी सॉस सगळीकडे लावलेला आहे आणि कांद्याला, हा कांदा बघा कसा पडतो, असा असा टाकायचा बघा, दिसायला पण मस्त दिसतो. तर अशीच मी शिमला मिरची पण टाकणार आहे. याच्यामध्ये तुम्ही कॉर्नसुद्धा टाकू शकता, मक्याचे जे दाणे असतात ना ते पण टाकू शकता. लास्टला मी कॉर्न टाकते. हे बघा, पनीरसुद्धा टाकलेलं आहे मी. मी आता त्याच्यावर चीज टाकते. तर मी गॅससुद्धा ऑन केलेला आहे आणि लो फ्लेमवर ठेवलेला आहे बघा, तवा तापत ठेवलेला आहे. तर चला मी पहिले याच्यावर चीज टाकून घेते.
बघा, मी चीजसुद्धा टाकून झालेला आहे. त्याच्यावरच मी ऑरेगॅनोसुद्धा टाकून घेते थोडा आणि चिली फ्लेक्ससुद्धा टाकून घेते. तर चला, मी तव्यावरती Pizza टाकून घेते. टाकल्यानंतर तुम्हाला दाखवते, कारण की एका हातात माझ्या कॅमेरा आहे, तर टाकल्यानंतर दाखवते. हा बघा, आपला Pizza मी तव्यामध्ये टाकलेला आहे. थोडा इथे चीज कमी वाटते ते तिथं पण टाकून घेते आणि झाकण देऊन हार्डली दोन तीन मिनटात तो तयार होतो. मी झाकण देऊन ठेवला आहे. आता तयार झाला Pizza की तुम्हाला दाखवते. आणि झटपट होणारी रेसिपी आहे, ह्याला का जास्त टाईम नाही, दहा मिनटात अवघ्या तयार होतं आणि खायला पण टेस्टी लागते. तर बघा, आपला Pizza तयार झालेला आहे. मस्त असा चीज मेल्ट झालेला आहे. तर आता तो मी काढून घेते. आणि तुम्हाला जर Pizza रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही पण बघ करून बघा, तुम्हाला पण आवडली तर तुम्ही कमेंटमध्ये मला करून सांगा.